सण संध्याकाळी असतो, पण आपल्यात बैल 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 वगैरे
तरी पण हा 5 वाजता बैल पुजल्यानंतर खाते.
काय नाही आपल्यात, एक बैल आहे काळा आमच्यात.
काहीच नाही. आपल्यात बैल वगैरे नाही, ते दोन बैल आहे, ती तिसरा कोल्हापूरला आहे.
बघा तुम्हाला तुम्हाला बैल म्हणली बघा.
त्यामुळं त्यामुळं काय रंगवू शकत नाही. मग आपलं खाताल, तुला पण नाश्त्याला होतंय आणि पप्पाला पण होतंय.
पण चक्क तू पप्पांना बैल म्हणली हे मला पटना, मला पटलंच नाहीये.
हा.
हे मला अजिबात पटलेलं नाही.
Guys, good morning, welcome to my new blog. Guys, चला मॉर्निंग वॉकिंग आमची चालू झालेली आहे. ब्लॅक थार आमचा रानात उधळतोय आणि वातावरण तर नेहमीप्रमाणे ढगाळ, मस्तपैकी व्ह्यू. हे बघा आमचा ब्लॅक थार गुरवतोय पण माकड दोंडी. अरे बघा आमचा ब्लॅक थार म्हणजे ब्लॅक थारच आहे हो. आला, चला जाऊ वापस घरी, मस्तपैकी आंघोळी करून फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो आता. कसली ओरडते, लय बेकार ओरडते. ही पक्षी जास्त करून गावाला असतात आणि आपले बाबळी झाड नसते का, त्या झाडावर बसून तर एवढं कीर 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 करतात ना दुपारच्या टायमाला, विचारू नका. पक्षी ह्याच्यावरून आठवलं, आम्ही लहानपणी गावाला जसं येत होतो इथं पक्ष्यासारखं क्यू क्यू क्यू. ब्लॅक थार अजून तिथंच म्हणून रडतोय. अरे ब्लॅक थार इकडे की ये, ए इकडे चल. अरे बापरे, एक्सिलेटर देतो इकडे. चला चला आता आंघोळी करून फ्रेश झालेलं आहे मस्तपैकी. आणि इथं चाललेलं स्वयंपाकाची तयारी. आपलं चहा झाला का? चहा गरम कर पहिला, म्हणजे फ्रेश व्हायला बरं.
झालाय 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 या.
झालाय? ओके चला, मम्मी हुशार निघाली, पटकन चहा गरम केलेला आहे, द्या इकडं पटकन. नक्की गरम तर आहे का? अरे बाप रे बाप, चला पिऊ आणि मग भेटू.
हो चला चला पटकीन आवरा.
चला हे बघा
तुम्ही कुठे गेलता?
मी लिंबू पडली दोन तीन, मग फोडली एक दोन चार म्हणलं.
लिंबच पडले का संडासला गेलता?
फ्रीज फ्रीज
हा, संडास काय,
हा
फ्रीज उघडी ठेवून,
संडास काय भरोसा द्यायचा काय.
फ्रीज उघडी ठेवून निवांत त्या खुर्चीवर बसल्यात. 5 मिनटं झाली अजून असंच आहे. हे बघा निवांत, हे असं काम आहे पप्पांचं.
तुझा आवर, तुझा आवर, कपडे बिपडे घाल.
तुझं आवरलं का?
होय आवरले माझं कधीच, फक्त तुमचंच राहिले.
तुझा आवर.
चला का
मस्तपैकी आज भजी चालल्यात सकाळ सकाळचं गरमागरम स्पेशल भजी खाने के लिए हे.
भजी कधी नसतात आपल्याला, भजी कधी
हा
नसतेच कधी सण.
नसतं.
तुला आवडते म्हणून सांग की. वा ग वा.
मला अरे वा, अरे वा.
आम्ही संध्याकाळी कर म्हटलं तर नाही, आता सकाळचं जरा शिळ चांगलं लागतं म्हणा. वार वा. आता बोल की.
सकाळचा सण, सकाळचा सण देवासाठी
हा फालतूगिरी.
सण दुपारचा असतो.
देवासाठी म्हणतो.
देव म्हणला नाही मला, मला हेच पाहिजे तेच पाहिजे.
सण सकाळचा नसते ग.
मी माझं
हा बघ ते ऐकते बाबा का म्हणजे.
ए सण दुपार संध्याकाळचा असतो.
म्हणून वाढत नाही. म्हणजे सण संध्याकाळी असतो, पण आपल्यात बैल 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 वगैरे काहीच नाही.
दुपार हा 5 वाजता बैल पुजल्यानंतर
काय नाही आपल्यात एक बैल आहे काळा आमच्यात.
आपल्यात बैल वगैरे नाही. दोन बैल आहे ती, तिसरा कोल्हापूरला आहे.
बघा तुम्हाला तुम्हाला बैल म्हणली बा.
त्यामुळं त्यामुळं काय रंगवू शकत नाही. आपलं खाताल तुला पण नाश्त्याला होतंय आणि पप्पाला पण होतंय.
पण चक्क तू पप्पांना बैल म्हणली हे मला पटना, मला पटलंच नाहीये.
मला
हे मला अजिबात पटलेलं नाही मला.
बैल कशी म्हणते पप्पाला त्यातलं एक हे सांगितलं, समजून घ्या, समजून घ्या.
आताच म्हणले 3 बैल आहेत आमच्यात, एक कोल्हापूरला गेला. हा वा गा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मी तसं माझं म्हणण्याचा उद्देश नाही.
त्याने मनावर घेतलं नाही म्हणून, मनावर घेतलं असतं तर तुला मग
ही नुसती आग लावी येते बघा,
काय नाही काय नाही.
आग लावी.
कशाला आग लावेन कशाला काय.
मग काय
आमचा एकच बैल आहे काळू, ती कुठं बसलाय? अरे बापरा, काळू पसरला आमचा. गोडझिला आहे आमचा, गोडझिला पसरलाय कसा नुसता पाक. चला जाऊया. मस्त बी आज भजी करायला आले मम्मी, भजी घेऊन जाऊ दुकानला.
एक ते डबा देणार
चला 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 चला, खुर्ची द्या इकडे. झालं की नाही? हो गया की नाही? ओके चला, डबा भरलेला आहे, जाऊ आपण आता पटकन आवरून.
कुठली केली? तेच दोन घेतली एकदाच, म्हणजे परत आपल्याला कोणी म्हणाय नको घेतली नाही.
कशाची भाजी?
अक्का मसूर.
अक्का मसूरची भाजी
स्पेशल स्पेशल आकार मग
स्पेशल. चला जेऊया. आणि कालवण
काढून चवळीची आमटी.
शेवग्याची आमटी. चला फालतू गेली, जेऊया आणि मग भेटू. घुमर घुमर व्हायला लागले इथं, आणि इथं बुलरिंग सुरू झालेलं आहे परत एकदा.
यानंतर सगळं खातो म्हणून म्हणजे बारक्या ठेवायला ताप आला. आलता का बारक्या? हा
त्रास आहे म्हणूनच खायना ते.
बारक्या पाटील आलता का? बरं, कसं काय झाले?
ओके ओके ओके, माझं शंगिंगचा व्यायाम आहे, व्यायाम व्यायाम, शंगिंगचा व्यायाम.
कधी?
ही पोझिशनच समजा असंच थांबले. काय याचा विचार काय काय त्रास होतो याला थोडासा. गारा वारा सुटलाय वरनं खतरनाक. आणि याची पोझिशन ही काय संपना. मला वाटते पोटाला ताण पडत असेल त्यामुळे ते तसं करत असणार आहे. तरी इकडं तिकडं बघायचं सोडत नाही, बघतोय माकड तोंड इकडं तिकडं. मम्मीचं चाललंय इथं भांडी धुवायचं काम आणि ह्याचं झालेलं आहे योगासन. इथं झाली का भांडी धुवून?
तेव्हा काय ते बाबा.
गारव्याला गारव्याला आल्यास होय. आणि वरनं एकदम बारीक थेंब पडतात. चला लवकर लवकर एंड करून एंडिंगला लागू. हे काय खाल्ला नाही आज, आज गड्यान काय खाल्ला नाही, संपलं त्याच्या काय माकड नोंदी बघा. चला ब्लॉगला संपू इथं आणि लवकर लवकर एडिटिंग करून झोपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.